झटपट होणारी मेथी शेंगदाण्याची भाजी कशी करायची ते आज आपण बघणार आहोत Leena's Sugrankattaमध्ये. चला बघूया. तर ही मेथीची भाजी करण्यासाठी आपल्याला एक वाटण करून घ्यायचं आहे. तर इथे मी मुठभर शेंगदाणे घेतलेत. असं समजा की हे एक साधारण अर्धी वाटी आहेत. एक 10-12 लसणाच्या पाकळ्या आणि एक हिरवी मिरची, हे तिखट आहे. तर आता हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. थोडं पाणी घालूया आणि याची पेस्ट बनवून घेऊ. हे बघा, याची पेस्ट झालेली आहे, दाखवते तुम्हाला. आता इथे मी आज लोखंडाची कढई घेतली आहे, त्याच्यात फोडणी करून घेऊ. तेल साधारण एक 2-3 चमचे, मोहरी घालते मी,
लाती.
जिरं घातलंय आणि थोडंसं हिंग. आता इथे मी एक बाउल मेथी घेतली आहे बारीक चिरून. मेथी स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे, ती थोडी परतून घेऊया तेलावर. आपली मेथी आता छान परतली गेली आहे. आता हे जे आपण वाटण केलं होतं ते घालूया. या मिक्सरच्या भांड्यात थोडं पाणी घालते आणि हे असंच जस्ट एकदा फिरवून घेते मी. रेडी. याच्यामुळे काय होतं ना, सगळं भांडं व्यवस्थित साफ होतं परत एकदा मिक्सरला फिरवल्यावर. आणि आता हे पाणी घालून टाकू आपण. आता याच्यात मी घालते थोडीशी हळद आणि चवीनुसार मीठ. थोडासा गूळ घालते, पण हा गूळ घालणं कम्प्लिटली ऑप्शनल आहे, तुम्हाला नको असेल तर नाही घातलात तरी चालेल. आणि आता या भाजीला मी गॅस बारीक केलाय, भाजीला एक उकळी येऊ दे.
भाजीला उकळी येते तोपर्यंत मी इथे लसूण थोडासा ठेचून घेते. आपल्याला वरून फोडणी घालायची आहे. तर इथे मी एक 7-8 पाकळ्या घेतल्यात लसणाच्या आणि 2 मिरच्या घेतल्यात मी. एक मिरची तोडली आहे. याची आपल्याला वरून फोडणी द्यायची आहे भाजीला. हा जस्ट थोडासा ठेचून घ्यायचा, अगदी खूप बारीक पण नाही करायचा. हे बघा, थोडासा असा ठेचल्यासारखा करायचा. इथे भाजीला उकळी आलेली आहे, मी फोडणी करून घेते. अगदी झटपट होणारी भाजी आहे ही. थोडंसं तेल फोडणीसाठी. आता या तेलामध्ये मी हा जो ठेचलेला लसूण आहे तो घालते आणि मिरची घालते. लसूण थोडासा लालसर झाला की आपण ही फोडणी घालू भाजीवर. आणि इथे तुम्ही बघू शकता भाजीला पण छान उकळी आलेली आहे. तर मी गॅस भाजीचा बंद करते आणि ही फोडणी जी आहे ती आपण घालूया भाजीवर. मस्त लसणाची चुरचुरीत फोडणी आणि लगेच झाकण ठेवायचं, म्हणजे तो फोडणीचा वास तसाच राहील. भाजी सर्व करून घेऊया आपण. पटकन होणारी आपली मेथी शेंगदाण्याची भाजी तयार आहे. कशाबरोबर खाणार तर गरम गरम फुलक्याबरोबर खा, चपातीबरोबर खा, ज्वारीची भाकरी किंवा बाजरीच्या भाकरीबरोबर खा, भाताबरोबर खा, कशाही बरोबर खा. भाजीची खासियत आहे पटकन होते. नक्की करून बघा. आणि आजची रेसिपी आवडली असेल तर Leena's Sugrankattaला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच सबस्क्राईब करताना बेल आयकॉनला नक्की क्लिक करा. चला तर मग उद्या परत अशाच एका छान छान रेसिपीला आणि मला भेटण्यासाठी या. तोपर्यंत बाय.